आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दिल्लीत अकरा हजार कोटी रुपयांच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांचे उद्घाटन करणार आहेत. यात द्वारका एक्सप्रेसवेचा दिल्ली विभाग आणि शहरी विस्तार रस्ता दोन यांचा समावेश आहे. या प्रकल्पांमुळे प्रवाशांची वाहतूक सुलभ होऊन प्रवासाचा वेळ वाचणार आहे. बालकला अकादमी आणि स्त्री शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या विदर्भस्तरीय खासदार चषक आंतरशालेय देशभक्ती समूहगीत गायन स्पर्धेची अंतिम फेरी आणि बक्षीस वितरण सोहळा काल शनिवारी सोळा ऑगस्टला डॉक्टर हेडगेवार स्मृती सभागृहात उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. स्कूल ऑफ स्कॉलर्स वाना डोंगरी शाळेने या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला. भारत प्रथमच सर्वात मोठ्या आंतरराष्ट्रीय हिवाळी क्रीडा स्पर्धेचं यजमानपद भूषवणार आहे. उत्तराखंडमधल्या देहरादून इथं येत्या वीस ते तेवीस ऑगस्ट दरम्यान आशियाई खुला शॉर्ट ट्रॅक जलद स्केटिंग चषक स्पर्धेचं आयोजन केलं जाणार आहे. महाराणा प्रताप क्रीडा महाविद्यालयात होणाऱ्या या स्पर्धेत अकराहून अधिक आशियाई देश सहभागी होणार आहेत, अशी माहिती Ice Skating Association of India या संस्थेचे अध्यक्ष अमिताभ शर्मा यांनी दिली आहे. ज्येष्ठ मराठी अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं काल पुण्यात निधन झालं. त्या एकोणसत्तर वर्षाच्या होत्या. गुरु, मी सिंधुताई सपकाळ, तिचा उंबरठा या चित्रपटांमध्ये तर मिसेस आमदार सौभाग्यवती यासह अनेक नाटकात त्यांनी भूमिका साकारल्या. सध्या सुरू असलेल्या ठरलं तर मग या मालिकेसह त्यांनी अनेक दूरचित्रवाणी मालिकांमध्येही कामं केलं होतं. ज्योती चांदेकर यांच्या पार्थिवावर आज अंत्यसंस्कार होणार आहेत. प्रसिद्ध अभिनेत्री तेजस्वी पंडित या त्यांच्या कन्या होत्या. प्रादेशिक हवामान खात्याकडून मिळालेल्या सूचनेनुसार आज चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ इथं पावसाचा ऑरेंज अलर्ट तर अकोला, भंडारा, बुलढाणा, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम या जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. या पुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता प्रसारित होईल. नमस्कार.